हे बघा, आरक्षण मिळणं महत्त्वाचं आहे. आरक्षणासाठी आम्ही नेहमी समोर आहे, जीव द्यायला देखील तयार आहे. पण काही गोष्टी अशा मध्यंतरी घडल्या की ज्याचा टेम्पो जो आरक्षणाचा होता तो तुटला, त्याला काही कारणं असतील. मी सध्या सरपंच आहे आणि सरपंच असताना पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, ज्यावेळी आपण पदावर जातो, सत्तेचा माज आपल्याला येतो, सत्तेची गुर्मी आपल्याला येते, तेव्हा आपण वाल्मिक कराड होतो. तुम्हाला जर का असं वाटत असेल की आपलं भविष्य बदलावं, आपल्या पिढ्या बदलाव्या, तर राजकारणाशिवाय पर्याय नाही. तर मी त्या संतोष देशमुख साहेबांच्या प्रकरणापासून दूर आहे. आरक्षणाचा मुद्दा आहे, त्याच्यासाठी तर आंदोलन सुरूच आहे. आंदोलनाचा पुढचा काय भाग आहे ते आंदोलनकर्ते आपल्याला देतीलच माहिती. राहिला हत्येचा सन्माननीय संतोष देशमुख साहेब यांचा, तो तर गंभीर मुद्दा आहे. तो माणुसकीला काळीमा फासणारी ती घटना आहे, त्याच्यावर निषेध या ठिकाणी व्यक्त व्हायलाच पाहिजे. जर का सरकारने त्यांना शिक्षा आरोपींना दिली नाही तर समाज बांधवांना या ठिकाणी समोर येऊन त्या आरोपींना शिक्षा कुठे द्यावी लागते की काय, कायदा हातात घ्यावा लागतो की काय, असा देखील विचार कधीतरी डोक्यात येतो. पण ठीक आहे, तो आता न्याय प्रविष्ट भाग आहे, त्याच्यामध्ये काय समोर येतं हे बघणं देखील गरजेचं आहे.
धनंजय मुंडे यांच्यावरती मीडिया ट्रायल सुरू आहे असं काही जणांचं म्हणणं आहे, त्यावर काय सांगाल, काय वाटतं तुम्हाला?
हे बघा, धनंजय मुंडे साहेब जे असतील त्यांनी या गुंडांना पोचलेलं आहे असं दिसून येत आहे. त्यांच्यासोबत त्यांचे फोटो आहेत, ते त्यांच्यासोबत फिरता आहेत. मग हळूहळू हळूहळू हळू हे असे गुंडे मोठे करायचे, मग आपल्यासाठी ते काम करतात, खंडणी मागतात, ज्याला म्हणलं त्याला उचलून आणतात. हे तर काय आता हिटलरवादी राज्य राहिलेलं नाही ना. हे सरकार लोकशाहीवर चालणारं आहे, म्हणून प्रत्येकाला समान अधिकार असायला हवा. तर सरकारने त्यांना ताब्यात घेतलेलं आहे, नाही तर आम्हीच त्यांना हुडकून या ठिकाणी अशा पद्धतीची शिक्षा देऊ इच्छितो, कारण आमच्या भावाला अशा पद्धतीने त्यांनी मारलेलं आहे, ही आमची भावना आहे. खरं तर मी त्या संतोष देशमुख साहेबांच्या प्रकरणापासून दूर आहे. त्याचं कारणच हे आहे की मी अतिशय भावनिक आहे. त्या पद्धतीनं त्यांना मारलेलं आहे, त्या पद्धतीनं जर का ते मी मनावर घेतलं तर मला देखील ते सहन होत नाही, माझ्या हातून देखील काही अनर्थ घडू नये म्हणून मी त्या प्रकरणापासून थोडं दूर राहिलो, हेच या ठिकाणी व्यक्त करतो.
जर आपण पाहिलं तर निवडणूक झाल्यापासून आरक्षणाचा मुद्दा असेल किंवा दुसरं काय असेल, तर मंगेश साबळे कुठेतरी लांब झालेले दिसतात.
हे बघा, आरक्षण मिळणं महत्त्वाचं आहे. आरक्षणासाठी आम्ही नेहमी समोर आहे, जीव द्यायला देखील तयार आहे. पण काही गोष्टी अशा मध्यंतरी घडल्या की ज्याचा टेम्पो जो आरक्षणाचा होता तो तुटला, त्याला काही कारणं असतील. तर अशामध्ये आपण शांत राहिलेलं बरं, आपण शांतपणा न दाखवलेलं बरं असं मला कुठेतरी वाटतं, म्हणून मी शांत आहे. मी सध्या सरपंच आहे आणि सरपंच असताना पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, आमदारकी असेल, खासदारकी असेल, खासदारकी तर आपण लढलेलीच आहे. एका सुशिक्षित तरुणाला राजकीय क्षेत्रामध्ये येऊन जर खरंच काहीतरी करायचं आहे तर राजकीय क्षेत्रामध्ये येऊन बदल करणं गरजेचं आहे. मी तर असं म्हणेन की जे सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांनी फटाफट राजकारणामध्ये यावं.
आपल्या गावाच्या ग्रामपंचायतच्या निवडणुका लढवाव्या, पंचायत समितीच्या निवडणुका लढवाव्या, जिल्हा परिषदच्या निवडणुका लढवाव्या. तुम्हाला जर का असं वाटत असेल की आपलं भविष्य बदलावं, आपल्या पिढ्या बदलाव्या, तर राजकारणाशिवाय पर्याय नाही. म्हणून येणारी प्रत्येक निवडणूक प्रत्येक सुशिक्षित बेरोजगाराने लढायला पाहिजे आणि आपल्या शिक्षणाचा फायदा आपल्या गावाला, आपल्या तालुक्याला, आपल्या जिल्ह्याला करून द्यायला पाहिजे.
आज ज्या जिल्हा परिषदेसमोर तुम्ही लढत आहात, आगामी काळात त्याच जिल्हा परिषदेच्या निवडणुका किंवा जिल्हा परिषदेच्या निवडणुका ह्या दृष्टिक्षेपात आहेत. काय नियोजन, काय तयार आहे?
निवडणूक हा भाग वेगळा आहे.
पण तरी सुद्धा एक नेता म्हणून लढण्यासाठी एका विशिष्ट पदाची आवश्यकता ही निश्चितच असते आणि ते पद मिळाल्यानंतर तुमची ताकद देखील वाढते, तुमचा समुदायाच्या सोबत तुमचा कनेक्टही वाढतो.
आज
त्यावर काय सांगाल?
याविषयी माझं असं मत आहे की मी पदावर असो किंवा नसो, माझा आवाज, माझी लढण्याची भावना ही माझी ताकद आहे. ज्यावेळी आपण पदावर जातो, सत्तेचा माज आपल्याला येतो, सत्तेची गुर्मी आपल्याला येते, तेव्हा आपण वाल्मिक कराड होतो. असं होता कामा नये. सामान्यासाठी, गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांसाठी काम करत राहणं हेच माझं एकमेव ध्येय आहे. मी निवडून येऊ ना येऊ, मी पडो, मी सभेमध्ये देखील सांगितलं होतं की निवडून आलो तरी लढणार आहे, पडलो तरी लढणार आहे, मी रडणारा नाहीये, मी लढणार आहे. म्हणून आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, सरपंच असो, मी सरपंच जरी झालो नाही तरी मी शेवटच्या श्वासापर्यंत मला आवड आहे, मी गोरगरीब कष्टकरी समाजासाठी लढत राहणार आहे. बघा, मी तर सांगितलं की मी एकही निवडणूक सोडणार नाही. निवडणूक लढणं हे जसं की शेतकऱ्याचं काम आहे जमीन कसणं, तसं एका सरपंचाचं, सुशिक्षित तरुणाचं काम आहे की निवडणूक लढणं, निवडून येणं आणि काम करणं. आता
आपण एक पर्टिक्युलर असा गण किंवा एखादं क्षेत्र,
नक्कीच मी आता अजून तर काय, आता बघू ना, निवडणुकीचा अजून काय रणधुमाळी आलेली नाही. सामुदायिक काही मुद्दे, शेतकऱ्यांचे मुद्दे आहेत, पाण्याचा विषय, याच्याकडं माझं जरा जास्त सध्या लक्ष आहे. निवडणूक आली तेव्हा नक्कीच मी आपल्याला जाहीरपणे सांगेल.
पण प्रेफरन्स हा तुमच्या गावाच्या आसपासचा परिसरालाच असेल असं आम्ही समजावत.
नक्कीच नक्कीच, गाव तर माझं फेवरेट आहे. गावाने मला एवढं प्रेम दिलं, गावाने एवढं मला मोठं केलं, गावासाठी जीव सुद्धा या ठिकाणी मी द्यायला तयार आहे. माझं गाव माझा अभिमान, माझा स्वाभिमान आहे.